कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथे ग्रामसभा संपन्न. कोपरगाव तालुक्यातील पूर्वेकडे नवाजलेली ग्रामपंचायत दहेगाव बोलका या ग्रामपंचायतीची ग्रामसभा दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गावातील अनेक प्रश्नांवर चर्चा करत सुरुवातीला वातावरण तापले होते, परंतु नंतर सर्व नागरिकांनी एक एक करून आपल्या समस्या ग्रामसभेत मांडल्या. यात मुख्यत्वे दोन हजार पंचवीस सव्वीस चा आराखडा वाचून दाखवण्यात आला. आतापर्यंत ग्रामपंचायतचे केलेली मंजूर कामे व कामाची स्थिती यावर देखील ग्रामस्थांनी विचारणा केली आहे. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, घरकुल प्रश्न, विजेचे खांब याविषयीचे प्रश्न तसेच गावातील अतिक्रमणाचा प्रश्न ग्रामसभेत ऐरणीवर होता. तसेच गाव नजीक असलेले संवत्सर रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबण्यासाठी विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील आजच्या ग्रामसभेची ठरावाची प्रत देऊन विनंती वजा रेल्वे थांबव पुन्हा सुरू करण्यासंदर्भात पत्रव्यवहार करणार असल्याची माहिती ग्रामसभेतून मिळत आहे. त्यावर देखील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत तोडगा काढला आहे. यामध्ये ग्रामसभेतील ग्रामस्थांनी आपल्या सर्व समस्याचा पाढा ग्रामसभेत सोबत मांडला आहे. यात ग्राम विकास अधिकारी संदीप वाडकर यांनी नूतन आराखड्याचे वाचन करून खेळीमेळीच्या वातावरणातील ग्रामसभा पार पडल्याचे सांगितले. यामध्ये अनेक प्रश्नांमध्ये मुख्यत्वे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेले कामाची चर्चा करण्यात आली. तसेच दिव्यांग व्यक्ती तसेच विधवा व्यक्ती यांचे घरकुल बाबत चर्चा करण्यात आली. दहेगाव बोलका येथील बाजार याबाबत देखील पावत्या देण्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली होती. या प्रसंगी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच भरत विठ्ठल चौधरी, उपसरपंच गुलाबराव प्रभाकर वलटे, जगन्नाथ पोपट बागल, जनाबाई डोंगरे, गोरक्षनाथ कारभारी मिसळ, भीमाबाई सोमनाथ इंगळे, आरती विनोद मुळेकर, सुनील सुदाम वालतुरे, ताराबाई गोरख बागल, रितेश सुभाष वलटे, प्रियंका योगेश पगारे, सौ प्रज्ञा बाळासाहेब काकडे आदी सदस्य व सदस्य प्रतिनिधी, दहेगाव येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रा ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. संपादक आमीन शेख, कोपरगाव.